चांदवड तालुक्यातील एकरुखे गावात सदाशिव काळे यांची शेतजमीन असून त्यांची पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. शेती हा प्रमुख व्यवसाय असल्याने त्यावरच त्यांची गुजराण होते. दरम्यान पाच वर्षांपासून त्यांची सहा एकर जमीन पडीत झाल्यानं काळे कुटुंबापुढे उदरनिर्वाहाचा जटिल प्रश्न उपस्थित झालाय. कारण शिवरस्त्याच्या नावाखाली राजाराम काळे, खंडेराव काळे आणि शिवराम काळे, संतोष काळे आदींनी अतिक्रमण केल्याने वहिवाट पूर्णतः बंद झाली आहे. जैतापूर, एकरुखे आणि विजयनगर असा या शिवरस्त्याचा मार्ग आहे. याबाबत सदाशिव काळे, निवृत्ती काळे आदींनी वारंवार भूमापन खात्याकडे तक्रारी केल्या, परंतु त्याची दखल घेतली जात नाही. त्यातच ज्यांनी अतिक्रमण करून शिवरस्त्याला बाधा आणली ते राजकीय दबाव शासकीय अधिकाऱ्यांवर आणत असल्यानं अधिकारीही मोजणी करायला धजावत नाही असं बोललं जातंय. त्यामुळे सदाशिव काळे यांच्या सहा एकर जमिनीवर संपूर्ण तण उगविल्याने जमीन पडीत झाली आहे. अखेर न्याय मिळत नसल्यानं काळे परिवारानं महसूल आयुक्त कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार निवृत्ती काळे आणि सत्यभामा काळे यांनी केलाय.
शिवरस्ता खुला करण्याबाबत, एकरुखे जैतापूर शिव हे खुला करून देण्याबाबत उपोषणला बसले.
सत्यभामा निवृत्ती काळे, एकरुखे, चांदवड तालुका या गावची रहिवासी असून आमची जमीन पाच वर्षापासून पडीत असून आमचा शिवरस्ता बंद आहे. माझ्या मागे सासरे, दोन मुलं असा परिवार आहे. अं, माझ्या माझ्या मिस्टरांनी सरकारी सहा लाख रुपये कर्ज काढले, त्याच्यात आम्ही अजून एक रुपयासुद्धा भरला नाही. आम्हाला नोटीस आलेली आहे. अं, त्या शेतामध्ये आमची विहीर असून आम्हाला प्याच्या पाण्याला सुद्धा गैरसोय झालेली आहे. जैतापूर, एकरुखे, विजयनगर असा शिवरस्ता, तीन गावांचा शिवरस्ता असून आमचे मोजणीदार जागेवर येऊन सुद्धा आमची कोणत्याही प्रकारची दखल नाही घेतली आणि ते सांगतात का रस्ता खुला करून दिलेला आहे, पण याबाबत आमचा कोणताही रस्ता खुला न करून दिल्यामुळे आम्ही आ- उपोषणाला बसलेलो आहोत.
उपोषणात मंगलबापू वाघ, बापू वाघ, सदू यशवंत काळे हे उपस्थित होते. संबंधित व्यक्ती एका राजकीय पक्षाशी संबंधित असल्याचा दावा करून राजकीय दबाव आणत आहे. तसेच जीवाची हमी नसल्यानं काळे कुटुंबीय हादरले असून त्यांना न्यायाची अपेक्षा आहे. Disha News bureau, Nashik road.